चला आपण आता देवनागरी अक्षरलेखनामध्ये 3D type अक्षर कसे असले पाहिजे, त्याला शॅडो वगैरे न देता अक्षरांमध्येच कशी शॅडो यायला पाहिजे या संदर्भामध्ये पाठीमागे एक आपण खूप सुंदर अजय या शब्दाचं आपण दाखवलेलं होतं. आज आपण काय करतोय, पांढरा खडू वापरून या पांढऱ्या खडूमध्ये अक्षरलेखन अगोदर करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये शाडो कसे द्यायचे किंवा त्याच्यामध्ये रंग कसे भरायचे या संदर्भामध्ये आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. चला आता आपण काय करू की इथं फक्त एक अक्षर हा शब्द लिहूया आणि त्याच्यानुसार आपण ते दाखवूया. आता पहिल्यांदा आपण काय करूया, अक्षर शब्द लिहूया. पहा, एकदम सिंपल पद्धतीनं साध्या याच्यामध्ये आपण एक करूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो फळा जो आहे हा फळा प्लायवूडपासून तयार केलेला आहे. त्याच्यावर आपण ॲक्रेलिक लांबी भरलेली आहे, त्याला पॉलिश पेपरनं घासलेलं आहे आणि पॉलिश पेपरनं घासून त्याचा थोडासा स्मूथनेस आणलेला आहे आणि त्याच्यावर आपण एशियन पेंटचा कलर मारलेला आहे, तो पण ब्लॅकबोर्ड कलर. म्हणजे बरेच जण विचारतात की सर ह्याला इतकं स्मूथ किंवा इतकं हे कसं दिसतं ते, तर त्याच्यासाठी हे सोपी पद्धत आहे. किंवा गुळगुळीत प्लायवूड मिळतं, त्याला जर तुम्ही जर केलं तरी त्या पद्धतीनं तुम्हाला दिसून येईल. चला हे आता आपण अक्षर शब्द या ठिकाणी आपण लिहिलेला आहे. आता याला काय करायचं आपल्याला, की याला आपण वेगवेगळे रंग भरायचे आहेत. तर आपण काय करू, पहिल्या अक्षराला आपण हिरवा रंग घेऊया आणि लाईट ठिकाणी हिरवा रंग घेऊया आणि पाठीमागच्या बाजूला आपण हे करूया. आता आपण इथं हिरवा रंग आपण घेतलेला आहे. पहा, जिथं लाईट पडते तिथं वरच्या बाजूला, फक्त याच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही, उजेड वरनं पडतोय अशा पद्धतीने दाखवायचं आहे आपल्याला. या ठिकाणी आपण केलेलं आहे.
आणि वरच्या बाजूला. आता इथं आपला आपण दिला म्हणजे आलाय तो असा सहज ओघवत्यापणामुळं, तो आपण पुन्हा मर्ज करून घेऊ हिरव्या रंगामध्ये. आता आपण हा हिरवा रंग घेतलेला आहे त्याच्यातला डार्कमध्ये. आता डार्कमधला हिरवा रंग घेत असताना काय करायचं, याच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही, यासाठी आपलं हातावर कंट्रोल असलं पाहिजे. पहा, आता हा खडू आपण पूर्ण चपटा न धरता आपण कोपऱ्यावर धरायचा, म्हणजे तो पूर्णपणे घासून असा बरोबर मिक्स मर्ज होऊन त्याच्यामध्ये येईल. पहा, यामध्ये अ हे आपलं झालेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये जे मधला जो पांढरा रंग जो आहे तो पांढरा रंग या ठिकाणी दिसतोय. पहा, आणि पुन्हा नंतर जर समजा तुम्हाला वाटत असेल तर याच्यामध्ये पांढऱ्या रंगाची तुम्ही अशी एक छटा टाकू शकता अशा प्रकारची, की तुम्हाला थोडंसं ते आणखी ॲक्टिव्ह वाटेल. याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आपण अ या रंगाला आपण घेतलेला आहे, हे अ या अक्षराला आपण घेतलेला आहे. आपण पुन्हा नंतर त्याचे बारकावे वगैरे ते शेवटी आपण याच्यामध्ये पाहणार आहोत, म्हणजे अक्षर आणखी सुंदर दिसेल आपलं. आता आपण पुढचं अक्षर घेऊया, क्ष. क्षला आपण लाईटच्या बाजून आपण निळा रंग लावूया. पहा, आणि पाठीमागच्या बाजूला आपण जांभळा रंग वापरूया, म्हणजे आपल्याला व्यवस्थितरित्या ते करता येईल. आता हा आपण जांभळा रंग घेतलेला आहे. पहा, पाठीमागच्या बाजूला आपण येऊया. हा जांभळा रंग आपण या ठिकाणी वापरतोय.
आपण हा अखंड न टेकवता आपण निम्यापासून अलीकडेच टेकवतोय, पूर्ण असा चपटा न टेकवता आपण बरोबर शेवटचं टोक जे आहे ते या अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी टेकवतोय, म्हणजे आपल्याला त्याचा तो लुक येतोय, मिक्सिंग असलेला लुक येतोय, एकमेकात रंग मिक्स झाल्यासारखे. चला याला पण आपण जसं आपण इथं हे टोन केला होता टाकूया आपण. म्हणजे आणखी सुंदर दिसेल अशा प्रकारे. आता आपण र करूया. रला आपण या बाजूला लाईट पिवळा मारूया आणि पाठीमागच्या बाजूला आपण लाल मारूया. पहा, या ठिकाणी झालेलं आहे बघा. आता आपण याच्यातला लाल कलर घेऊया की जेणेकरून लाल किंवा ऑरेंज कलर जरी आपण घेतला तरी चालेल. आपण ऑरेंज कलर कसा दिसतोय तो पाहू आणि नंतर आपण ते बदलू. पहा, आपल्याला तो लालच कलर आपल्याला घेता येईल. या ठिकाणी हा लाल कलरनं आपलं हे झालेलं आहे. आता याला मध्ये पण आपण असे त्याचे थोडेसे दिसायला पण छान आपल्याला दिसून येईल. आता काय करायचे याचे काटेकोरपणे थोडेसे आपण हे करून घेऊया परफेक्ट, म्हणजे आणखी आपल्याला ते उठावदर्शक दिसेल. कारण की हे खूप महत्त्वाचं आहे. अक्षरलेखन करत असताना काने कोपरे आपण पाहिलेच पाहिजेत, तरच अक्षर आपलं सुंदर दिसून येतं. या गोष्टी आपण काळजीपूर्वक करायच्या. पहा, हा आपल्याला अक्षरलेखनाचा अनुभव आलेला आहे इथं.